अरे मालकीच्या शेतीमध्ये बघा उगावला, अरे बिनमालकीच्या शेतीमध्ये बघा उगावला. या हटवार पोरीना बघा पोट कसा फुगावला, या हटवार पोरीना बघा पोट कसा फुगावला. होते रे बाबा, होते रे. बापरे, कधी येते बे? एवढा वेळ झाला तरी अजून पता नाही. बापरे, बेकार खाता खोललो बे हिचा. खाता खोललो ना तेव्हापासून डोळ्याला झोप नाही रे बाबा. रात्रभर झोप नाही. चार चार वेळा खाटवून खालतं पडतो आणि डोळे बंद केलो तरी तेच दिसते. का करावं काय समजतच नाही. पहिले पोरी नव्हत्या भेटत तरी झोप नव्हता लागत, आणि आता भेटली तरी साली झोप नाही लागत. पता नाही कधी येते कोणाले माहित, देव जाणे रे बाबा. बेकार प्रेम केलो रे बाबा. हे जवान पोराचा काही खरा नाही, किती सोडतेत ना किती धरते, एकच तर अंगभर झाली.
काय बोललास तू?
आली तू?
कशाला प्रेम केलं? जेव्हा माझा खाता खोललास तेव्हा बरोबर सांगलास ना प्रेम करतो म्हणून.
हो?
आता बदललास का?
बाई,
आणि आता बेकार केलं रे बापा म्हणतोस. पांड्या, माझ्या खात्यावर किती पैसे जमा केलास?
मला एक सांग बाई, खाता कोणाचा,
हा, माझा.
पैसे कोण भरत? मी काय नवरा आहो का तुझा? पैसे भरलास का म्हणून मध्ये म्हणून राहिले. आणि तुझ्या खात्याला आजपर्यंत हात तरी लावलो का हो मी? लावून दिलीस का? हा तुझा खाता आहे, तुझ्या खात्यावर पैसे तूच भर ना. मी पैसे कसा भरीन तूच सांग बरं बाई, तूच सांग.
वारे पांड्या, खूप हुशार दिसलास तू.
ते बाकीचा नको सांगू बाई. हो
तू मला काही सांगू नको.
असं
तू माझे पैसे भर म्हणजे भर.
बरोबर आहे. चोराच्या उलट्या बोंबा नाही भरतो ना मी, तुझे पैसे भरतो, पैसे भरतो, सगळा करतो. पण एक काम आहे ना बाई, तुझा खाता सुगडा नाही आहे ना, पुराच्या पुरा लाख करून ठेवली आहे, तर खाता खोलू तरी कसा?
हा, पांड्या, अरे लाख आहे तर खुला कर.
कधी करू कधी करू?
अरे पण कोण अडवलाय तुला?
चालल्या तर मग
घे
चाल बँकेत म्हणतो.
घे, लाखचा पिन देतो.
का करू पिंचा बोट टाकू?
हा कार्ड घे
हो
आणि हा कार्ड मशीन मध्ये घाल आणि नंतर पिन दाब.
बाई, हा कार्ड मशीन मध्ये घालू? बाई कोणाची हो हे एवढी मोठी मशीन? आणि हा पिनही मशीन मध्ये एका वेळा दोन दोन, एवढी मोठी मशीन आहे का हो बाई?
हो, मोठीच मशीन आहे, घालून बघ. पांड्या, तू नुसतं नावासारखीच आहे.
का करते हो बाई? सगळा काय तुला माहित आहे. मी पैसे पैसे देऊन लागलो ना, मला त्याच्यातला काही अनुभव नाही ना बाई. हे पहिली वेळ टाकू म्हणून राहिली.
हा कार्ड मशीन मध्ये टाकल्यावर नंबर दाबावा लागते
हा होय होय
आणि नंबर दाबला पैसे निघतात.
हा तर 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 बरं बाई म्हणतेस तर एक वेळ टाकूनच पाहतो आणि नंबरही दाबतो. बरं बाई म्हणतेस तर ठीक आहे, पण काही नंबर बिंबर दाबायला तुझा काही नंबर बिंबर असेल ना बाई पिनचा?
आहे नाही तर काय,
हा
माझ्या पिनचा नंबर आहे.
हा
आधी 2 दाब आणि मग 1 दाब आणि नंतर 3 वेळातून 3 दाब.
बाई हा कोणता लाख हो? आणि हा पिन नंबर तर भलता वेगळाच दिसते बाबा. आधी दोनदा मग एक मार आणि नंतर तीन वेळा तीन मार. त्या मायला या नंबरच्या धरून बाई हो का कोण रे हे बाई? हा नंबर हो का का हो तुझा? हा नंबर हो का का हो?
नंबर नाही तर काय सांगत आहो ना, जसा आहे तसा.
हो ठीक आहे, टाकूनच पाहतो.
नंबर तुझा हो ना बाई, पण हा असाच टाकू ना.
हो हो हो, माझाच आहे. हो.
एक काम करतो बाई,
हा.
भाऊ झाला पण तुझ्या बापाला थोडस समजावून सांग. तो कसा का कातावल्यावानी करते. मला राग बिग आला ना बाई, मी मारतो कमी पण रेहतो जास्त. सांगून ठेव. अहो तुला पसंत नसेल तर सांगून दे, कारण हा एकदाच मोठा दात आहे. पसंत नसेल तर सांगून दे. आता तुझ्या अगोदर नाही का बाई दोन पोरी भेटल्या होत्या. मी म्हणलो त्याला आलू लुलू आय या चंपन बे आलुलू I love you नाही का म्हणलो त्याला I love you, तर मले का म्हणे बाई बारीक आहेस म्हणे.
का म्हणे? आहे
आता बारीक आहो तर तुम्हाला किती ठोकर पाहिजे हो? किती ठोकर पाहिजे नवरा? काऊन बारीक माणसाला राहत नाही का? मन राहते, भावना राहते, त्याची इच्छा राहते. बारीक माणूस राहिला म्हणून का तो लग्न नाही करावा? तो सांगितलं मग तुम्हाला. इकडे बाई,
हा.
दोन चार ओळीचा गाणा म्हणेन म्हणलं तुले पाहून.
म्हणलं
तुले तसं तर तू म्हण,
नाही नाही, मला नाही येत.
मीच म्हणू.
तूच म्हण.
झिंगनांग चिकनांग झिंगनांग चिकनांग, दोनच ओळीचा आहे बाई जास्त. अरे झिंगनांग चिकनांग झिंगनांग चिकनांग झिंगनांग चिकनांग झिंगनांग झिंगनांग चिकनांग झिंगनांग चिकनांग झिंगनांग चिकनांग झिंगनांग चिकनांग. अहो नवा कोरा मोबाईल तुझा सिमेंटा कमाई, नवा कोरा मोबाईल तुझा सिमेंटा कमाई, त्याला पाहून बोलत असेल बाई तुई आजी आता झिंगनांग चिकनांग झिंगनांग चिकनांग झिंगनांग चिकनांग झिंगनांग चिकनांग. लहानाचा मोठा केला तुझ्या मायनं तुले, लहानाचा मोठा केला तुझ्या मायनं त्याले, सोडून ना बाई नवरा कर लाव मले आता झिंगनांग चिकनांग झिंगनांग चिकनांग झिंगनांग चिकनांग झिंगनांग चिकनांग. हो ते बाईला राग येऊन जाते, बाईला राग येते, जोडा मारायला मान नाही. अगोदर कसा तरी जुळवलो रे बाबा, तुम्ही मधा मधा जास्त करा नको. तर बाई मी गावतो इकडे वा, एका दिवस घरी जेवण करायला सांगणार बरं नाही जास्त तर झिंगातच.